सव्वीस एप्रिल रोजी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. मतदानाप्रसंगी ओळखीचा पुरावा म्हणून मतदारांना छायाचित्र मतदान ओळखपत्र सोबत बाळगणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे मतदान ओळखपत्र नसतील अशांना आयोगाने जाहीर केल्याप्रमाणे विविध बारा प्रकारच्या ओळखपत्रांपैकी कोणतेही एक ओळखपत्र दाखवून मतदान करावयाचे आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीकरिता ज्या मतदारांना छायाचित्रासह मतदार ओळखपत्र देण्यात आलेले आहे ते मतदार मतदान केंद्रावर त्यांची ओळख पटविण्यासाठी छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करतील. जे छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करू शकत नाहीत असे मतदार त्यांची ओळख पटविण्यासाठी मतदार ओळखपत्राच्या व्यतिरिक्त बारा कागदपत्रे पुरावा म्हणून सादर करू शकतील, असे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी कळविले आहे.
नमस्कार. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड आणि हिंगोली या लोकसभा मतदारसंघांना जोडलेल्या क्षेत्रांमध्ये दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे आणि लातूर लोकसभेला जोडलेल्या क्षेत्रामध्ये दिनांक सात मे दोन हजार चोवीस या दिवशी मतदान होणार आहे. मतदान ओळखपत्र किंवा एपिक कार्ड हे जर आपल्याकडे नसेल तर त्याला बारा वेगवेगळे पर्यायसुद्धा माननीय भारत निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. यामध्ये आधार कार्ड आपण वापरू शकतो, मनरेगाचं जॉब कार्ड वापरू शकतो, त्याचप्रमाणे बँकेचं किंवा पोस्ट ऑफिसचं फोटो असलेला पासबुक आपण वापरू शकतो, ड्रायव्हिंग लायसन्स जे नवीन स्मार्ट कार्ड पद्धतीचं आहे ते आपण वापरू शकतो, आपलं पॅन कार्ड याचासुद्धा वापर आपण स्वतःची ओळख पटवून देण्यासाठी करू शकतो. त्याचप्रमाणे जर आपला भारत सरकारचा पासपोर्ट असेल त्याचासुद्धा वापर होऊ शकतो. श्रम विभागाने जारी केलेलं हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड आपण वापरू शकतो. ज्या लोकांकडे एन पी आरचं स्मार्ट कार्ड आहे त्यांना ते वापरता येईल. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी त्यांच्या शासकीय कार्यालयाचा I card वापरता येईल. लोकप्रतिनिधींना एक विशिष्ट I card मिळत असतं ते सुद्धा त्यांना वापरता येईल. पेन्शनर्स असेल त्यांना त्यांचं पेन्शनचं फोटो I D card वापरता येईल आणि याशिवाय जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना त्यांचं U D I D card वापरता येईल. एकूण सांगायचा उद्देश हा आहे की जर आपल्याकडे एपिक कार्ड नसेल तरीसुद्धा हे वेगवेगळे कार्ड वापरून आपण स्वतःची ओळख पटवून देऊ शकतो आणि मतदान करू शकतो.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.